सोलापूर शहरामध्ये मानाची असलेली श्री इंद्रभवानी नवरात्र महोत्सव मंडळाच्या देवीची पूजा ललित पंचमी निमित्त महिला भाविकांच्या हस्ते करण्यात आली. उत्सवाध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये ही महाआरती संपन्न झाली. यामध्ये असंख्य महिलांचा सहभाग होता. मंडळाचे मार्गदर्शक लक्ष्मण गायकवाड, हेमलता गायकवाड, रेखा गायकवाड, सविता गायकवाड, सुनीता गायकवाड, सुमित्रा गायकवाड, महादेवी भोसले, सुभाष गायकवाड, शिवाजी गायकवाड, गुरुनाथ गायकवाड, नागनाथ गायकवाड, शिवलिंग गायकवाड, प्रशांत गायकवाड, इंद्रजित गायकवाड, भवानी गायकवाड, किरण गायकवाड, श्रीकांत गायकवाड, विनोद गायकवाड, लहू गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये ही महाआरती संपन्न झाली.
जय गौरी नारायणी नमोस्तुते. सगळ्यांनी कापूर लावला का? दुर्गे दुर्घट भारी सुजन संसारी देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरदे शरवरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. भुवनी पाता तुझ ऐसे नाही, तारी जमले परंतु न बोलवे काही, काही विवाद पडता पडतो प्रवाही, हेतू भक्ताला कमलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरदे शरवरदे तारक संजीवनी जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होये निजदासा, शेषापासून सोडले भोगी भवपाशा, आंबे तुझ वाचून तुला बोलविल आशा, नरहर तल्लीन झाला पटकन गणेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरदे शरवरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. आई राजा उदे उदे सदा नंदिता उदे उदे. बोल तुळजा भवानी माता की जय, बोल श्री इंद्र भवानी माता की जय. आई राजा उदे उदे सदा नंदिता उदे उदे.
त्यानंतर उत्सवाध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड यांच्याकडून उपस्थित महिलांना श्री इंद्रभवानी मातेची प्रतिमा आणि श्रीफळ भेट देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.